बीड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि दुष्काळाचं सावट असलेल्या बीड जिल्ह्यावर पहिल्यांदाच अशा पद्धतीचा अवकाळी पाऊस हा वारा वादळासह जोरदार पडत आहे. आता आपण पाहत आहोत, रात्रीची वेळ आहे आणि जोरदार पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर वादळी वाराही आहे. प्रत्येकजण निवाऱ्याखाली सुरक्षेसाठी जाऊन बसलेला आहे, परंतु पाऊस जोरदार होतोय. या पावसामुळं शेतकऱ्यांच्या आलेल्या जे काही थोडंफार पीक आहे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. कारण पहिल्यांदाच कधी नव्हे ते आंब्याच्या झाडाला मोहर आलेला आहे. यावर्षी आंबा जास्त प्रमाणात पीक होईल अशी अपेक्षा शेतकरी करत असताना आता मात्र अवकाळी पावसानं या पिकाला जोरदार दणका दिलेला आहे. आपण पाहतोय गाडीतून आपण गाडी चालवायचा प्रयत्न करतोय, परंतु जोरदार पाऊस होतोय, वाराही तितका सुटलेला आहे, वादळही सुटलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये गाडी चालवणं हे खूप कठीण झालेलं आहे. दहा फुटावरची गाडी सुद्धा या ठिकाणी समोरून येताना दिसत नाही. सध्या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रचंड असं वारळ वादळ आणि जोरदार पाऊस होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या पावसामुळे शेतकरी सुखवण्याऐवजी निश्चितपणे तो विवंचनेत पडलेला आहे, विचारात पडलेला आहे की आलेलं जे काही पीक आहे ते हाती यायच्या अगोदरच या अवकाळी पावसामुळे त्याला फटका बसेल. आपण हा पाऊस गाडी थांबवून थोडं पाहूयात. विजाही जोरदार चमकताना आपल्याला दिसतायत. समोरचं काही दिसत नाही, परंतु पावसाचा आवाज आणि पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. विजा आपण पाहताय, प्रचंड विजा आवाज होतोय, कडाडतायत, चमकतायत.
खरं म्हणजे अशा अवकाळी पावसामध्ये पाऊस पडत असताना आणि विजा चमकत असताना घराच्या बाहेर कोणी पडू नये, कारण ही वीज अंगावर कोसळण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे प्रत्येकानं आपल्या जीवाची काळजी घेतली पाहिजे. आपण पाहतोय गाड्यांच्या रांगा या ठिकाणी लागतायत. पूर्ण झाडाचा पाला या अवकाळी पावसामुळे गळून रस्त्यावर पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण पाहताय गाडी दहा मिनिट फुटापर्यंत सुद्धा समोरचं काही दिसत नाहीये. समोरून आलेल्या गाड्या सुद्धा आपल्याला दिसत नाही अशी स्थिती आहे. रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. ॲम्ब्युलन्स आपल्या बाजूने जाते. ते पाहतोय आपण रस्त्यावरती पाणी साचलेलं. विद्युत पुरवठाही खंडित झालेला आहे, त्यामुळं सर्वत्र अंधार पसरलेला आहे.